हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, सकाळी सकाळी 5:45चा टायमिंग झालता आणि मी उठले होते. तर सकाळी सकाळी उठल्यानंतर किती प्रसन्न वाटतं तुम्ही बघू शकता. आणि पक्ष्यांची किलबिल ऐकू येते. छान असं कानाला असं मधुर संगीत वाजल्यासारखं वाटतं. खूप सुंदर वाटतं सकाळी सकाळी, एकदम प्रसन्न होतं. मग आपलं मन प्रसन्न राहिल्यानंतर आपण दिवसभर आपण स्वतः खुश असतो. चला तर मग आज बासमती तांदळाची बिर्याणी करू. आता मी हा जो तांदूळ वापरलेला आहे हा तांदूळ बासमती आहे, म्हणजे फॉर्च्यूनचा बासमतीचा तांदूळ आहे. मी हा आहे ना पावशेर घेऊन आलेले आहे. हा फक्त 4 लोकांसाठी बिर्याणी भात बनवायचा आहे, त्याच्यासाठी हा पावशेर तांदूळ आणलेला आहे मी. तर हा आपल्याला तांदूळ हा भिजत टाकायचा आहे. तर बघा, मी आता हे एक तांब्याभर पाणी टाकते आणि तांब्याभर पाणी टाकते आणि हा आहे ना 1-2 पाण्याने हा धुवून काढते. 1-2 पाण्याने धुवून काढला का जे शेवटचं चांगलं पाणी राहील त्याच्यामध्ये ते आपल्याला भिजत टाकायचं आहे. आता हा तांदूळ आपण हे केलेला आहे, काय धुवून काढलेला आहे, पाण्यात भिजत ठेवलेला होता हा तांदूळ. आता हा आपण तांदूळ काढलेला आहे बाहेर. आता हा आपल्याला कुकरमध्ये शिजवायचा आहे. आता सगळ्यात पहिले आता आपण कुकर ठेवलेला आहे गॅसवर. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत. हे बघा, मी आता त्याच्यामध्ये तेल टाकते. मी एक तांब्या पाणी ओतणार आहे. एक तांब्या पाणी ओतत आहे मी आता. आता हे एक तांब्यामध्ये आपल्याला आपण जो तांदूळ भिजून घेतलेला होता तो तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता ह्या मी फक्त एकच तांब्या पाणी टाकलेलं आहे, कारण आपल्याला भात फक्त आहे ना 90% शिजवून घ्यायचा आहे. पण त्याच्यात पाणी नाही इतकं टाकायचं की फक्त भात आपल्या ना बुडाला पाहिजे. मी तुम्हाला दाखवते, आपला फक्त भात बुडाला पाहिजे. तुम्हाला मी दाखवते, आपला भात बुडेल इतकंच पाणी मी त्याच्यात टाकले. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते. आपल्याला मीठ टाकायचं आहे.
आता त्याच्यात मीठ टाकते मी. मीठ टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मटन मसाला पुढे टाकायचे, पूर्ण टाकून द्यायची मटन मसाला पुढे. मटन मसाला पुढे टाकायची. अजून एक मसाला पुढे टाकायची त्याच्यामध्ये, मटन मसालाच पुढे टाकायची. मी ना थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकते फक्त त्याच्यामध्ये. आणि आपल्याला हे झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला मग आता आपण बिर्याणीसाठी कांदा आणि ते कापून घेऊ, तोपर्यंत आपलं शिट्ट्या होत आहे. अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला आता ह्याच्यामध्ये आपल्याला जो आपला मसाला असतो तो मसाला त्याच्यामध्ये काय आहे, दालचिनी आहे, चक्रफूल आहे, लवंग आहे आणि 5-6 हे लवंग, दालचिनी, चक्रीफूल आणि शहाजिरे आणि मिरे आहे त्याच्यामध्ये. आता हे आपल्याला मिक्सरमधून वाटायचं आहे. तर हे बघा, मी आता मिक्सरमधून ते पेस्ट करून काढते. ह्याच्यात मी थोडीशी पुदिन्याची पानं पण ॲड करते, जेणेकरून छान फ्लेवर येईल आपल्या बिर्याणीला. आता हे आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी आता आहे ना त्याची पेस्ट केलेली आहे सगळी, तुम्ही बघू शकता. मी आता पेस्ट केलेली आहे. आता मी अशीच झाकून ठेवते तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात. आता इकडे आपल्याला बिर्याणीसाठी कांदा कापायचा आहे.
पहिले कांदे स्वस्त होते, पण आता म्हणजे नाही, पहिले कांदे महाग होते, पण आता कांदे स्वस्त झाले, पण त्याहूनही जुना कांदा चांगला असतो. बघा, इकडे कुकरची शिट्टी होऊ राहिली आपल्या. 2 शिट्ट्या झाल्या. चला आपण कांदे काप. आता माझा हा कांदा कापून झालेला आहे. आता आपण याच्यात टोमॅटो कापून घेऊ बारीक. एकीकडे तुम्हाला कुकरचा आवाज येत असेल. हे बघा, इकडं हे कापलेलं आहे. इकडं आता कोथिंबीर घेते मी थोडीशी, म्हणजे थोडी कोथिंबीर निवडलेलीच आहे मी, पण काय असतं थोडंसं परत एकदा हे करायचं, बघून घ्यायची. बारीक कापायची कोथिंबीर. तुमच्याकडे जर पुदिना असल्यास तर पुदिना पण कापून घ्या. पुदिना तर तसं आपण पेस्ट करायच्या वेळेस टाकलेलाच आहे, पण तरी पण थोडासा नाही म्हणून थोडासाच टाकते मी, कारण ऑलरेडी मी टाकलेला आहे पुदिना. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता. मी थोडासा कढीपत्ता आहे माझ्याकडे, म्हणून मी थोडासा कढीपत्ता पण टाकते. आता हे सगळं आपलं चिरून झालेलं आहे. आता आपण चिकन आणलेलं आहे, ते चिकन आपण धुवून घेऊ. इथे तांदूळ पण पावशेर वापरलेला आहे, बासमती राईस, आणि चिकन पण आपण पावशेर वापरलेलं आहे. पावशेर पावशेर अर्धा किलोची बिर्याणी होती, जवळपास 5-6 लोकांसाठी ही बिर्याणी आरामशीर पुरू शकते. हे बघा आता हे चिकन आपलं धुवून झालेलं आहे. आता हे पण साईडला ठेवते. आपण एक लिंबू पिळून टाकू. एक लिंबू पिळून टाकू आपण.
तर बघा, मी लिंबू पिळते. त्याच्यातल्या बिया असल्या का ह्या सगळ्या काढून टाकायच्या. बघ, अशा बिया काढून टाकायच्या बिया त्याच्यामध्ये. आणि ह्या चिकनमध्ये आपल्याला एक दोन बिया पडल्या होत्या माझ्याकडून, म्हणून मी त्या टाकते. आणि हे अशा पद्धतीने याच्यात मॅग्नेट करायला 10-5 मिनटं ठेवून द्यायचं. आता इकडं आपलं कुकर, इकडे कुकर गार झालेलं आहे आपलं. आता आपण ही शिट्टी सोडून देऊ आणि बघू कशा पद्धतीने भात झाला आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, अशा प्रकारे भात आपला शिजलेला आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, असा मोकळा मोकळा भात झालेला आहे. आता काही नाही, आपल्याला याच्यात फक्त चिकन हे करून हे करायचं आहे. आता हा भात मी एका ह्याच्यात काढून घेणार आहे. आता परत एकदा आपण त्याच्यात तेल टाकणार आहोत. तेल टाकल्यानंतर आपण त्याच्यात आता कढीपत्ता, हे बघा, कढीपत्ता आणि पुदिना, नंतर कांदा, कांदा आणि टोमॅटो आणि कोथिंबीर, हे सगळं आपण एकत्रच सोडणार आहोत. मी तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे दिसतोय का तुम्हाला. आता हे आपण हलवून घेऊ. आता हे आपण आता ह्याच्यात आपल्याला तो आपण मसाला टाकणार आहोत. हे केलं तुम्हाला दाखवते मी अशा प्रकारे हा मसाला व्यवस्थित मी भाजला.
हे बघा, चिकन पण टाकले मी त्याच्यामध्ये. आता आपल्याला ह्या मसाल्यामध्ये थोडेसे तेजपान टाकायचे, कारण आपण तेजपान टाकलेच नव्हते. बिर्याणीसाठी तेजपान आवश्यक आहे. आणि जे मसाल्याचं पाणी जे होतं ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि वरतून थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकले, पण मी थोडंसं अजून तेल टाकणार आहे. आता याला झाकण लावून मी एक शिट्टी होऊ देणार आहे. परत एकदा झाकण लावून शिट्टी होऊ देणार आहे. एकच शिट्टी काढायची, एकच शिट्टी काढायची आपल्याला. तर अचानकपणे आमच्याकडे नळाला पाणी आल्यामुळे मी थोडासा व्हिडिओ पटकन शूट केलेला आहे. तुमची माफी मागते मी केलं. अशा पद्धतीने आपला भात तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, टाटा.